आज आहे गुढिपाडवा. मस्तपैकी दोन तीन वाट्या आमरस खाऊन असं निवांत झालेलं आहोत आता. हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे स्वागत आहे. आज आहे गुढिपाडवा. मस्तपैकी दोन तीन वाट्या आमरस खाऊन असं निवांत झालेलो आहोत आता आम्ही. बाळाचं बघू शकता काय चाललंय. बाळाचा आमच्या पहिला गुढिपाडवा आहे. गेल्या वर्षी बाळ माझं आमच्या टमीमध्ये होतं, हे की नाही, गाई गाई करत होतं है ना पिलं. आणि या वर्षी आमचं बाळ माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. आणि सानवीचा अभ्यास चाललाय आहे सानवी. तर आम्ही सकाळी मस्तपैकी गुढीची पूजा केलेली आहे. पुढे व्हिडिओमध्ये बघालच तुम्ही. गुढीची छान पूजा केली. सानवीच्या पप्पांनी आज बरीच मदत केली, देवपूजा वगैरे केलेली आहे, सगळं देवघर वगैरे घासून घेतलेलं आहे आणि गुढीची देखील पूजा त्यांनीच केली. शक्यतो मी छान अशी रांगोळी वगैरे काढली छोटीशी आणि सानवीने पण मस्त मदत केलेली आहे. आणि आता सानवी बसली आहे, तिचा फेवरेट पिक्चर आहे हाऊसफुल फोर. बापरे, किती वेळा आपण बघू शकते ती, आहे की नाही सानवी? हा, खूप आवडतो तिला, आहे की नाही बालाचा पिक्चर. तर आता लागलाय स्टार गोल्डला. हम्म तर असो, माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा गुढिपाडवा आणि हे हिंदू नववर्ष तुम्हाला खूप खूप सुखाचं आणि आरोग्याचं जाऊ दे. तर आपले व्हिडिओज आणि आपले आपल्या चॅनलवर असंच तुमचं प्रेम असू द्या. चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्ते करतो का तू? झोपला झोपला गागई करतो गागई करतो. ओलो बाबा, झोप आली झोप आली. तर कुठल्याही सणाची सुरुवात आपण स्वच्छतेनेच करतो, तशी मी देखील केली होती. आमचं पार्किंग आहे ना मागचं ब ओपन असल्यामुळे ना बरीचशी धूळ माती वगैरे येत असते आणि आता कसं मुलं पण खेळतात ना इथे, म्हणजे आम्ही झो झुला वगैरे इथे लावलेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं की चला आता स्वच्छता करायचीच आहे तर चला मग मी डायरेक्टली पाण्यानेच धुवून वगैरे घेतलं. आणि आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे काय पटकन वाळून जातं. आणि कुठलाही सण म्हटला ना की आपल्या घरातली जी स्त्री असते ना तिचा पूर्ण तो सणाचा दिवस याच गोष्टीमध्ये जातो. पहिलं तर साफसफाई करा, मग त्या सणाच्या दिवशी पूजा करा, मग तो भरपूर सारा स्वयंपाक करा.
म्हणजे सण तर असतो, परंतु त्या दिवशी आहे ना घरातल्या बाईला आराम असा काही मिळत नाही, उलट दुप्पट कामं वाढतात. तर असो, आपल्याला आपले हिंदू सण आहेत ते आपल्याला आपणच साजरे करायचे, नाही तर कोण साजरे करणार आहे की नाही. तर मी आहे ना गुढीपाडव्याची जी सुरुवात आहे ती आमच्या घरामध्ये माझ्या लग्नानंतरच केली, कारण माझी सासू वगैरे ती ह्या काही गोष्टी करत नव्हती, म्हणजे गुढी वगैरे काही उभारत नव्हते अगोदर. जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा पहिल्याच वर्षी गुढी आम्ही उभारली, त्याच्यामुळे हे आमच्या गुढीचं आहे ना नववं वर्ष आहे. तर आणि ह्या वेळेला आमचं बाळ देखील आलेलं आहे. अगस्त्य गेल्या वर्षी गेल्या वर्षीच्या गुढीच्या वेळेला तो पोटामध्ये होता आणि आता सोबत आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. आणि गुढीची मला असं वाटलं होतं की आता मला अकरा बारा वाजेपर्यंत तरी काय उरकणार नाही, परंतु मी आहे ना बाकीची सगळी कामं तशीच ठेवून दिली. पहिली स्वच्छ मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आणि खरं सांगते तुम्हाला, मला आहे ना साडी नेसायची होती. मी काढली देखील कपाटातून बाहेर की कुठली साडी नेसूयात वगैरे, सगळं सिलेक्शन वगैरे करून ठेवलं. पण नंतर सिच्युएशन अशी झाली ना की अगस्त्यला इतकी झोप आली होती, कारण तो सकाळी सात वाजता उठला होता, तर दहा वाजेपर्यंत दोन अडीच तासानंतर त्याला झोप येते. परत तो झोपेला लागला, किरकिर करायला लागला. मग त्याचं थोडंसं खाणं पिणं, सानवीचा नाश्ता, आंघोळ, माझी आंघोळ, बाळाची आंघोळ, त्याचं झोपणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी म्हटलं नकोच साडीचा गोंधळ घालायला, कारण आता साडी नेसत बसलं की पुन्हा आपल्याला लेट होणार आणि गुढी जास्त लेट पण नको वाटते उभं राहायला. दहापर्यंत ठीक आहे, ॲक्च्युली खूपच लवकर उभं राहायला पाहिजे आपण, परंतु दहा वाजेपर्यंत म्हटलं कमीत कमी आपण उभारूयात.
Hi
नंतर तू ये वरून गुढीकडून घे focus,
hi WhatsApp, hello WhatsApp.
गुढीकडून घे फोकस चांगली
हा मम्मा. या बघा, आज गुढिपाडवा आहे. आज गुढिपाडवा
आज
आणि ते जवळ आण.
गुढिपाडवा, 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 गुढिपाडवा.
नीट बोल गाढवा. आता काय होतं ना, वेळेचा अभाव, जागेचा अभाव, या सगळ्याच अभावामुळे आपण, मी तर आहे ना म्हणजे छोटीशी रांगोळी काढून मोकळी होते, कारण आता एवढ्या मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढत बसायला अजिबातच तसा वेळ नाही. ॲक्च्युली मला खूप आवडतं रांगोळी वगैरे काढायला. लग्नाच्या अगोदर तर आहे ना मी दिवाळीच्या पाचही दिवशी इतके मोठे मोठे गालीचे काढायचे दारामध्ये, आणि ते देखील म्हणजे त्यावेळेला शेण वगैरे सारून ठेवायचे सगळे दारामध्ये, अंगण वगैरे, खूप छान असं वातावरण असायचं आणि रांगोळ्या बिंगोळ्या त्याच्यावर मस्तपैकी. आणि आता कसं होतं ना, म्हणजे मी काढू शकते दारामध्ये, आहे आमच्या भरपूर मोठी जागा, पण आहे ना आता टाईमचं आपल्याला मॅनेजमेंट थोडंसं मग चुकतं. आपण रांगोळीच काढत बसलं की मग घरातलं सगळंच राहून जातं, कारण एकच व्यक्ती असेल ना की जे सगळंच तिच्याच अंगावर आहे, म्हणजे सगळंच घरातलं करायचं, त्याला सगळंच जमत नाही. त्याच्यासाठी ना हेल्पिंग हँड कोणतरी पाहिजे, आपल्याला मदत जर कोणी घरात करणार असेल ना तर हे शक्य होतं की रांगोळी वगैरे मस्तपैकी निवांत काढत बसायचं. पण एकटंच असल्यामुळे आपण बऱ्यापैकी आहे ना शॉर्टमध्ये उरकायचं मी तर प्रयत्न करत असते.
तर इथं मस्त आमची गुढी अशी वेळेत उभारून झालेली आहे. आणि आमच्या डॅडींनी आहे ना मला छोटीशी गुढी आणून दिली होती. बाळाला आता अकरा महिने पूर्ण झालेले आहेत या चार तारखेला. तर अकराव्या या अकराव्या महिन्याचं जे फोटोशूट मी केलं होतं ना ते गुढीपाडव्यानिमित्त स्पेशल असं फोटोशूट केलं होतं. तर त्याच्यामुळे ना ही छोटी गुढी मी तिथे डेकोरेशनसाठी मागवली होती, डॅडींनी मला आणून दिली होती, तर तीच मी देवाजवळ मांडली आणि तिची पूजा पूजा केली. कारण बऱ्याचशा देवळांमध्ये देखील जर तुम्ही बघितलं असेल तर देवळाजवळ देखील गुढी वगैरे उभारली जाते. माझ्या देवाची ती गुढी मी उभारली होती. आता इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा रत्नागिरी हापूस आंब्याचा रस आहे. बापरे, इतका सुंदर आमरस झाला होता. माझ्या भावानी आहे ना मार्केट यार्डमध्ये, म्हणजे पुण्यातलं जे मार्केट यार्ड आहे तिथे आंबा महोत्सव भरतो, तर तिथून आहे ना रत्नागिरी हापूस असं मस्त एक डझनची पेटी मला आणून दिली होती. लोकली आमच्या ज्या एरियामध्ये आहे ना अशा आंबेवाले भरपूर आहे, पण ते ना कर्नाटकी हापू कर्नाटकी हापूस किंवा कर्नाटकी आंबे वगैरे ते असतात. रिअल मँगो, रिअल रत्नागिरी वगैरे तिथे काही मिळत नाही. जे खात्रीशीर असे जे एरिया आहे ना तिथून माझा भाऊ मला आणून देतो दरवर्षी. तर तिथून मी आणले होते. तीन आंब्यांचा एवढा मोठा रस पडला ना, मस्त मोठं पातेलं भरून घट्ट रस पडला. तर ह्या वर्षीच्या गुढीपाडव्याला मस्तपैकी आम्ही असा आमरसपुरीचा बेत मी केला होता. आमरसपुरी, बटाट्याची भाजी आणि मस्तपैकी मसाले भात. तीन चार वाट्या मी मस्तपैकी आमरस पिलेली आहे. माझ्या काही डाएटची वगैरे चिंता मी केलेली नाहीये, कारण आमरसपुरी म्हणजे जीव की प्राण. आणि आता हे दोनच महिने मिळणार आहे, त्याच्यानंतर आंबा हा बघायला देखील आपल्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे घ्या आपलं मस्तपैकी खाऊन.
का हो रहा है? जरूर कुछ चालाकी हो रहा है। अब अच्छा बुद्धदेव, आंख बंद करके जवाब दो तो दिमाग से सोच के
आमरस कसं झालं मी?
खूप भारी.
बताओ कि पिस्टल
मस्त आमरस.
पिस्टल गन होती है जो अपने पास.
इकडे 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 मोबाईल आहे.
नालायक।
Pistil is the ovule producing part of a flower. An ovary with the enlarged basal portion of the pistil where ovules are produced.
अगस्त्याचा स्वभाव आहे ना खूप खूप म्हणजे चळवळा आहे तो. असा एका जागी अजिबात तो शांत राहत नाही. आपण कडेवर जरी घे-, घेतलं ना तरी तो जास्त असा उत्साही आहे. हे ओढ ते ओढ, त्याचा जास्त ओढाओढी करायचा जरा स्वभाव आहे. आणि त्याला ना गळ्यामध्ये मी ते गाठ गाठीची माळ घातली होती, आ, मम्मीने आणून दिलं होतं की त्याच्या गळ्यात गाठी घालून फोटो वगैरे काढ, पण कुठलं काय काहीही तो घालायला तयार नाही, ठेवायला तयार नाही, कारण ते टोचतात पण त्या गाठी गळ्यात घातल्यानंतर. आणि इथे तुम्ही बघू शकता हे असं प्रकारे साधं सिंपल मी असं डेकोरेशन गुढीपाडव्याचं मी केलं होतं त्याचं फोटोशूटसाठी. अं, जवळजवळ आहे ना, ज-, म्हणजे तो पालथा जेव्हा पडायचा ना त्याच्या अगोदर इतके मी कष्ट घ्यायचे फोटोशूटच्या थीमसाठी. खूप सुंदर सुंदर मी फोटोशूटचे थीम केलेले आहे. आता तो एक वर्षाचा झाला ना की मी तुमच्याशी सगळे त्याचे पहिल्या महिन्यापासूनचे जे जे काही फोटोशूट केलेले आहे ना ते सगळे मी तुमच्याशी एक एक करून शेअर करेल.
खूप सुंदर प्रकारे मी ते डेकोरेशन वगैरे करायचे, कारण त्यावेळेला ना तो एका जागेवर बसायचा शांतपैकी. आणि इथे तुम्ही बघू शकता आता जेवढं मी डेकोरेशन केलं ना सगळं ओढून त्याने हातामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ना मला डेकोरेशन करून काही फायदा होत नाही, त्याच्यामुळे मी ना साधं सिंपल डेकोरेशन केलं. मस्त अशी एक गुढी उभारली, त्याच्या बाजूला छोटी गुढी ठेवली, छान दोन तीन हार वगैरे मांडले, अकरा नंबरचा नंबर तिथे ठेवला आणि साहेबांना आमच्या बसवलं. आणि हा जो ड्रेस आहे ना त्याला मम्मीने गुढीपाडव्याला घेतलेला आहे. तर अशा प्रकारे माझ्या बाळाचे अकरा महिने पूर्ण झालेले आहे. पुढच्या महिन्यात त्याचा वाढदिवस आलेला आहे. आणि हा जो वाढदिवस तुम्ही बघत आहात ना हा माझ्या मामे भावाच्या मुलीचा वाढदिवस आहे. आणि त्या मी आता जरा थोडं थोडं बाळाला आहे ना घेऊन असे समारंभांना जायला लागलेली आहे, कारण गेले वर्षभर मी आहे ना कुठल्याच समारंभाला मी जात नव्हते, कारण बाळ लहान होतं, बाळाला घेऊन मी कुठे जाणार ना. आणि शक्यतो काही समारंभ म्हटले की रात्रीचेच असतात, मग बाळाचा तो झोपायचा टाईम, खाण्याचा टाईम, दुधाचा टाईम, त्या सगळ्या गोष्टी आपल्या मॅनेज होत नाहीत. त्याच्यामुळे मग मी आता बऱ्यापैकी तो मोठा झालेला आहे. आणि ह्याच वेळेला ना नेमकं जेव्हा मी ह्या वाढदिवसाला गेले होते ना त्याच वेळेला त्याला थोडासा अंगात ताप होता आणि त्याच्यानंतरच तो जास्त असा आजारी पडला आणि मी देखील आजारी पडले. तसं जेवण पण होतं, मिक्स होतं, म्हणजे चायनीज देखील होतं, भरपूर असे मेनू होते, आपलं व्हेज बाकीचं देखील जेवण होतं आणि चायनीज देखील थोडंफार ठेवलं होतं, कारण लहान मुलांना तर चायनीज, आईस्क्रीम ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेलच. आणि पाहुणे बघू शकता तुम्ही, भरपूर पाहुणे होते, हॉल वगैरे छान असा मोठा घेतला होता आणि छान असा कार्यक्रम झाला. आणि अजून एका कार्यक्रमाला माझा जाण्याचा योग आला होता नुकताच, ते म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सानवीचे पप्पा जे आहेत ते झाडं लावण्याची त्यांचं जे एक ग्रुप आहे तिथे ते जॉईन आहेत आणि दर रविवारी ते झाडं लावायला वगैरे जातात. तर त्यांचा आहे ना मोठा असा ग्रुप आहे, त्या ग्रुपपैकी एका जणाच्या घरी आहे ना त्यांनी पिझ्झा पार्टी ठेवली होती आणि खूप म्हणजे खूप हौशी आहे ते कुटुंब. इथे तुम्ही बघू शकता हे जे ब्लू कलरचे शर्टवाले आहे ना त्यांचं, तो त्यांचा फ्रेंड आहे माझ्या मिस्टरांचा आणि त्याच्या घरी हे सगळं पिझ्झा पार्टी अरेंज केली होती. पूर्ण सगळे ग्रुपचे लोक, जवळजवळ पंचवीस तीस ग्रुपचे लोक होते आणि त्यांनी आहे ना त्यांच्या टेरेसवर हा मस्त असा अरेंजमेंट केली होती. छान अशा चारपाई लावल्या होत्या चारी बाजूने, मध्ये असं छान टेबल मोठा ठेवला होता आणि वर आहे ना अशी बघा ना भट्टीच कायमस्वरूपी अशी त्यांनी करून ठेवलेली आहे. कदाचित ते नेहमीच अशा प्रकारच्या पार्ट्या त्यांच्या घरी ठेवत असतील आणि छान अशा बार्बेक्यू वगैरे होते ठेवलेले. मस्त असं आम्ही खाल्लं. पिझ्झा तर एवढं छान करत होते ते. सानवीला तर काय मग पिझ्झाशिवाय ती तर काय खूपच तिचा फेवरेट आहे, तर मस्त असं तिने पण मनसोक्त पिझ्झा वगैरे खाल्ला. आणि खरंच खूप इतके छान आहेत ना सगळे त्यांची टीम, म्हणजे मी मी त्यांना पहिल्यांदा भेटले, कारण मी कधीही अजूनपर्यंत गेलेले नाही तिथं झाडं लावायला त्यांच्या टीमसोबत. पण जेव्हा इथे ते सगळ्या लोकांची गाठ पडली ना तेव्हा मला खूप छान वाटलं.
खूप मनमोकळ्या पद्धतीने त्यांना म्हणजे असे एकमेकांशी बोलणं, वागणं वगैरे अशा पद्धतीचं आहे. खरंच म्हणजे आपण देखील आहे ना असं कधीतरी असं गेट टुगेदर वगैरे ठेवलं पाहिजे आपल्या फ्रेंड सर्कलसोबत किंवा आपल्या नातेवाईकांसोबत, कारण नेहमी आहे ना आपले तेच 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 रुटीन, म्हणजे कामं आणि आपलं घर, तेच आपण त्याच एका सायकलमध्ये अडकलेलो असतो. पण असं थोडंसं आपलं चेंज रुटीन केलं ना आणि आपल्या सगळ्या लोकांसोबत एकत्र जरा वेळ घालवला ना, खरंच खूप छान वाटतं आणि एक सोशल होतो आपण, असं पण आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की त्यांच्या टेरेसवर इतकी सारं त्यांनी छान झाडं वगैरे लावली होती ना, अक्षरशः आंब्याचं देखील झाड आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशा कैऱ्या वगैरे लागलेल्या आहेत. तर अशा प्रकारे छान अशा एका ग्रुप बरोबर माझी ओळख झाली आणि खूप छान वाटलं, मनमोकळ्या एकदम छान अशा गप्पा वगैरे मारल्या, खाल्लं पिल्लं मस्तपैकी. सानीच्या पप्पांनी पण तिथे असं मस्त गरमागरम जिलेबी वगैरे नेली होती सगळ्यांना खायला. आणि असे हे उरकून मग आम्ही रात्री उशिरा घरी आलो. तर अगस्त्य अगस्त्य तर काही तर काही खायला तर त्याचा काही नव्हतं संबंध, पण <laughs> तेवढंच त्याला चेंज वगैरे मिळाली, खुश झाला तो थोडंफार, त्याला पण जरा चेंज मिळाला. तर असो अशा प्रकारे छान असा आमचा लास्ट वीक गेलेला आहे. आणि सानवीचा तर झुला तुम्ही बघितला, नुकताच आहे तो झुला चांगलाच तुटला, कारण वर आहे ना आम्ही दोरी लटकवली होती, ती दोरीच तुटली आणि बिचारी थोडंसं सानवीला लागलं त्याच्यावरनं. आता मी आहे ना तिथं डायरेक्टली चैन अडकवणार आहे. पण सध्या मस्त मज्जा घेत आहे सानवीची. आता फक्त एकच आठवडा राहिलेला आहे शाळेचा, मग तिला उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू होतील आणि मग दोन महिने काय विचारायला नको, मुलांच्या सुट्ट्या आणि सगळा गोंधळच गोंधळ. तर असो चला, आजचा गुढीपाडव्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमचा गुढिपाडवा कसा गेला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला एक लाईक करा, जर तुम्ही लाईक केलं ना हा व्हिडिओ अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओ एंड करू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.